साई चैतन्य पैरामेडिकल कॉलेज लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। E M L T, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है. हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
मालेगाव कामगार वस्तीचं शहर असलेल्या मालेगाव शहरात मोठ्या प्रमाणात नागरिक मध्यमवर्गीय असून झोपडपट्टीसह ग्रामीण भागात राहतात. इथला मुख्य व्यवसाय हा हातलूम कारखानाच असल्यानं या कारखान्यांमध्ये काम करणाऱ्या कामगारांची आर्थिक परिस्थिती बेताची असल्यानं साहजिकच त्यांच्या कुटुंबियांना महागड्या आरोग्यसेवा पुरवणं त्यांना शक्य नसतं. याशिवाय मालेगाव तालुक्यातील ग्रामीण भागासह KASMADE नांदगाव क्षेत्राचे मालेगाव हे प्रमुख केंद्रबिंदू शहर असल्यानं या ठिकाणी आरोग्य सेवा अद्ययावत पाहिजे अशी इथल्या नागरिकांची मागणी होती. नागरिकांची मागणी आणि मालेगावच्या विकासाचं ध्येय मनात ठेवून गेल्या चार पंचवार्षिक योजनांपासून या ठिकाणी कार्यरत असलेले विद्यमान पालकमंत्री dadajibhuse यांनी मालेगावकरांचं स्वप्न साकार केलंय. मालेगावात अद्ययावत महिला तसंच बाल रुग्णालय साकारलं आहे. शंभर खाटांचं असलेलं हे रुग्णालय लवकरच पूर्ण होण्याच्या मार्गावर असून मालेगावकरांनी पाहिलेलं स्वप्न दादांच्या संकल्पनेतून लवकरच लोकार्पण होण्याच्या मार्गावर आहे. मालेगाव शहरात KASMADE नांदगावातील जनतेच्या आरोग्यासाठी तब्बल तीनशे खाटांचं रुग्णालय सध्या सुरू आहे. सामान्य रुग्णालयाची क्षमता पहिले दोनशे खाटांची, मात्र वाढती रुग्णसंख्या लक्षात घेऊन दादा भुसे यांनी या ठिकाणी खाटांची संख्या शंभर न वाढवून खाटांची संख्या तीनशे खाटांची करण्यात आली. यानंतर मालेगावसह परिसरातील महिलांसाठी स्वतंत्र आरोग्य रुग्णालय असावं अशी मागणी इथल्या नागरिकांनी केली होती. त्यानुसार पालकमंत्री दादा भुसे यांनी मोसमपूल चौकात स्वतंत्र असं महिला तसंच बाल रुग्णालय साकारलं आहे.
भव्य दिव्य अशी ही इमारत पूर्ण होण्याच्या मार्गावर असून या रुग्णालयामुळे KASMADE नांदगावसह परिसरातील गोरगरीब महिलांना उच्च दर्जाच्या अशा आरोग्य सेवा उपलब्ध होणार आहेत. महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागामार्फत मालेगावात शंभर खाटांचं महिलांसाठी स्वतंत्र असं रुग्णालय उभारण्यात येत आहे. मालेगावात तब्बल तेहतीस कोटी सत्याहत्तर लाख अंदाजपत्रकानुसार तसंच आराखड्यास मान्यता प्रदान करण्यात आली. शंभर खाटांचं महिला तसंच बाल रुग्णालय पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. या ठिकाणी नियमितपणे बेचाळीस पदं, कुशल पदे दोन, काल्पनिक अकुशल पदे तीन असे एकूण सत्त्याण्णव पदं मंजूर करण्यात आली. या रुग्णालयात प्रतिबंधात्मक निदान उपचारात्मक सेवा पुरवणं, ठळक वैशिष्ट्ये, मॉड्युलर प्रसूतीगृह, उच्च अवलंबित कक्ष, नवजात शिशु अतिदक्षता कक्ष, पोषण पुनर्वसन केंद्र सेवा उपलब्ध करून देण्यात आली. या रुग्णालयात बाह्यरुग्ण सेवा, आपत्कालीन वैद्यकीय सेवा, क्ष-किरण तसंच सोनोग्राफी, प्रयोगशाळा तपासणी, रक्त साठवणूक केंद्र, रुग्णवाहिका, मोफत संदर्भ सेवा वाहतूक, मोफत औषधोपचार तसंच पुरवठा, दंत तसंच मुखरोग सेवा, प्रसूती व स्त्रीरोगशास्त्र, प्रसूतीपूर्व तपासणी, प्रसूती पश्चात तपासणी, स्वाभाविक प्रसूती सेवा, सिझेरियन प्रसूती, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, अकाल प्रसव चौतीस आठवड्यांच्या अगोदर, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम, इतर स्त्रीरोग सेवा पुरवण्यात येणार आहेत. नवजात तसंच लहान मुलांची तपासणी आणि उपचार, नियमित लसीकरण, हिरकणी कक्ष, कांगारू मदत केअर सुविधा असणार आहे. महिला व बाल रुग्णालयात आपत्कालीन सेवांसाठी पाच खाटा, मॉड्युलर प्रसूती कक्षात दहा खाटा, उच्च अवलंबित कक्षात दहा खाटा, प्रसूतीपूर्व कक्ष वीस खाटा, प्रसूती पश्चात वीस खाटा, बालरोग कक्षात वीस खाटा, नवजात शिशु कक्ष पंधरा खाटांची सेवा उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
News bureau, KASMADE update, Malegaon.